कोणताही कंटेंट क्रिएटर तुम्हाला गुगलवरून फ्रीमध्ये 100 पेक्षा जास्त इन्क्वायरी जनरेट करायचं सिक्रेट शेअर करणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सिक्रेट शेअर करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलवर तुमची प्रोफाईल क्रिएट करायची आहे. जर तुमची एक्झिस्टिंग बिझनेस प्रोफाईल असेल तर त्यामध्ये जाऊन एडिट प्रोफाईल म्हणून ऑप्शन चूज करायचा आहे. त्यामध्ये एक सर्व्हिस एरिया म्हणून ऑप्शन असतो. हा सर्व्हिस एरिया असतो, यामध्ये तुम्हाला जवळजवळ 20 लोकेशन ऍड करता येतात. जर तुम्ही पुण्यासारख्या मोठ्या सिटीमध्ये राहत असाल तर या सिटीमधले जे छोटे छोटे एरियाज आहेत, जसे की वाकड, कोथरूड, कात्रज, हे बारीक एरिया सुद्धा तुम्ही ऍड करा, त्यामुळे तुमची विजिबिलिटी वाढेल. जर तुम्ही एका छोट्या सिटीमध्ये राहत असाल तर त्या सिटीचा तुम्ही लोकेशन ऍड करा आणि त्या सिटीच्या अराउंड 20 किलोमीटर जेही छोटे मोठे गाव आहेत त्या गावांचा समावेश त्यामध्ये करा. त्यातून काय होईल की तुमच्या बिझनेसची विजिबिलिटी वाढेल आणि जेव्हा तुमच्या बिझनेसची विजिबिलिटी वाढेल तुम्हाला कॉल इन्क्वायरी यायला सुरुवात होतील. आणि मार्क माय वर्ड, हे आम्ही खूप टाइम पासून करत आलेलो आहोत आणि आमच्या क्लायंटना याचा फायदा होत आहे.